नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, शिवराज दिवटेला जी मारहाण झाली त्यामध्ये आता नवीन धक्कादायक माहिती समोर येत आहे. कारण शिवराज दिवटेला ज्या व्यक्तींनी किंवा ज्या तरुणांनी मारहाण केली होती त्या तरुणांसंदर्भात सुद्धा माहिती येत आहे. त्यामधील समाधान मुंडे नावाचा जो मुलगा आहे त्याला सुद्धा आधी मारहाण झालेली होती असं कळत आहे आणि त्यानंतर शिवराज दिवटेला या सगळ्यांनी कट करून मारलं, कारण त्याला मारलं त्याच्यामुळे मग याला मारलं. परंतु या मारहाणीच्या मागे नेमकं कोण आहे, या मागे काही वेगळंच आहे का, या मागचा संतोष देशमुख यांच्या केसचा याच्यामध्ये काही संबंध आहे का, आणि तिथून जी माहिती येते ती माहिती नेमकी काय आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, रणजित. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरण आपण पाहिलं. संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारहाण झाली, रिंगण करून त्यांना मारण्यात आलं, हाल हाल करून त्यांना मारण्यात आलं आणि अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सध्या शिवराज दिवटे संदर्भात यांनी बनवला, परंतु त्याची हत्या न करता त्यांनी त्याला जिवंत सोडले आणि फक्त मारहाण केली. आणि ते जिवंत काऊन सोडले तर जे आजूबाजूचे लोक होते तिथं गेले, तिथं गेल्यानंतर हे सगळं काही त्यांना दिसलं आणि त्यामुळे यांना त्याला जिवंत सोडावं लागलं, नाही तर संतोष देशमुख पार्ट 2 झाला असता असं सुरेश धस यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणून संतोष देशमुख हत्या प्रकरणाची तुलना या प्रकरणामध्ये होत आहे. परंतु यामध्ये आता जे वाद समोर येत आहेत ते वाढण्यावरून किंवा पंक्तीवरून, जे काही मुलीच्या छेडीवरून अशा प्रकार सुद्धा बोललं जाते. कारण काही मुलींची सुद्धा छेड तिथं काढण्यात आली होती आणि त्याचा विरोध करताना हे सगळे काही भांडण झाले होते, अशा प्रकार सुद्धा काही चॅनलद्वारे काही लोकांनी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पुढे आलेल्या आहेत त्यावेळेस या दोघांमध्ये भांडणं लागले किंवा ह्यांच्या ग्रुपनं या ग्रुपला मारलं आणि त्यानंतर या ग्रुपनं या ग्रुपला मारलं, अशा प्रकारचं कुठंतरी समोर आलेलं आहे. आणि म्हणून आता जरी हे समोर आलेले तरी सुद्धा याच्यामध्ये नेमका आता महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण तर झालंच, परंतु या संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला महत्त्वाचा आरोपी krushna aandhale हा फरार आहे. आणि याबद्दल सुद्धा आता लोक बोलतायत krushna aandhale याच्यामध्ये कुठं आहे का बघा, कृष्णा आंधळेचा याच्यामध्ये हात आहे का बघा. तर याच्यामध्ये कुठेही कृष्णा आंधळेचा हात किंवा कृष्णा आंधळेचं बोट नाहीये. तर कशामुळे नाहीये, तर कृष्णा आंधळे गायब आहे. कृष्णा आंधळे कुठेही सापडत नाही, ना CID ला सापडतो तो, ना SIT ला सापडतो, ना कोणाला तो सध्या सापडत नाही आहे. तो कुठे आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळेचा हात याच्यामध्ये आहे का असं म्हणायला कुठेही उरत नाही आहे. याच्या विषयीची कुठलीही माहिती समोर आलेली नाही. जी माहिती समोर आलेली आहे त्या माहितीनुसार असं कळतंय की छेडछाडीच्या प्रकरणावरून भांडणं झालेली होती आणि या भांडणावरूनच हे सगळे काही वाद झालेले आहे. याच्यामध्ये कुठेही जातीय रंग नाही, कुठेही कोणालाही अशा प्रकारचं वेगळं वळण नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते पुढे आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे सगळं गँग वॉर आहे आणि बिहार पेक्षाही बेकार परिस्थिती सध्या बीडमध्ये म्हणायला हवी, कारण छोटे छोटे मुलं जे अशा प्रकारे गँग तयार करायला लागलीत आणि गँग तयार करून पुढे वारसा चालू ठेवण्याचं काम होतंय का अशा प्रकारचा प्रश्न आता निर्माण होत आहे. कारण बीडचा वारसा पुढे चालावा म्हणून अशा प्रकारच्या गँग तयार व्हायला लागलेत असं आता काही लोकांकडून सांगण्यात येत आहे, बोलण्यात येत आहे. यामध्ये काय होतंय तर बीडचं नाव खराब होतंय, कारण बीड जिल्ह्यासारखा आपण ज्या जिल्ह्यातून येतो, बीड जिल्ह्यातून, त्या जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणा होता, कुठंतरी एक ऊसतोड कामगार जिल्हा म्हणून आणि शांततेनं खाणारा जिल्हा, संस्कृती जपणारा जिल्हा म्हणून आमच्या बीड जिल्ह्याचं नाव होतं. परंतु आज या सगळ्या घडणाऱ्या प्रकरणावरून आज बीड जिल्ह्यातला कुठंतरी कलंक लागण्याचं काम हे निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, कृष्णा आंधळेचा याच्यामध्ये काय असू शकतो का किंवा नसू शकतो हे लोकांचं म्हणणं आहे. हे काही असं नाही की कृष्णा आंधळेचा हात याच्यामध्ये आहेच किंवा सापडलाच आहे, तरी असू शकतं. किंवा या गोष्टीमागे जर तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणावर, शिवराज दिवटेची जी मारहाण झाली, शिवराज दिवटेला एकदम हाल हाल करून जे आपण बघितलं त्याच्यामध्ये जनावरासारखं मारण्यात आलं, ते नेमकं ते कशामुळे मारहाण झाली असावी या प्रकरणामध्ये अजून तुम्हाला काही माहिती आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.